नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा हजर आहे तुमच्यासमोर आणखी एक तुमच्या कामाची टीप घेऊन. तर माझ्या हातात fanya बघून तुम्ही समजलंच असाल की आजचा व्हिडिओ कुठला होणार आहे ते. ज्या आपण fanya घरात डोकं विंचरण्यासाठी वापरतो त्या बऱ्याचदा खूप खराब, तेलकट, चिकट होतात. ते कशा स्वच्छ करायच्या हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर आज मी तुमच्यासोबत तोच व्हिडिओ शेअर करणार आहे, जो की बिना काही मेहनत घेता आणि बिना काही खर्च करता ह्या fanya आपल्याला कशा स्वच्छ करायच्या आहेत. त्यासाठी या ठिकाणी मी एक ताट घेतलेला आहे, उथळ, किंवा तुम्ही एखादी परात घेऊ शकता किंवा जे कोण कोणचं तुम्ही भांडं घेणार असाल ना त्यात ह्या fanya अशा मावतील असं भांडं तुम्ही घ्या. तर या ठिकाणी मी दोन ग्लास साधारण गरम करून पाणी घेतलेलं आहे. पाणी हे कोमट घ्या, जास्त कडक गरम किंवा खूप थंड असं घेऊ नका. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत एक चमचा खाता सोडा किंवा बेकिंग सोडा ज्याला म्हणतात तो आपण एक चमचा घेतलेला आहे. व सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे एक चमचा डिशवॉश लिक्विड, म्हणजे जे काही भांडे घासण्यासाठी तुम्ही लिक्विड वापरता ना तर ते लिक्विड आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा घालायचा आहे. जर तुमच्याकडे हे लिक्विड नसेल तर तुम्ही काय करू शकता, जो की आपला साबण असतो कपडे धुवायचा किंवा भांडे घासायचा तो ना थोडंसं किसणीने किसून याच्यामध्ये घालून द्यायचा आहे, तो सुद्धा या ठिकाणी तुम्हाला चालणार आहे. मग चमच्याच्या साहाय्याने छान असं हे एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर ज्या काही तुमच्या fanya खराब झालेल्या असतील त्या fanya आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्या आहे आणि आपल्याला पंधरा ते वीस मिनटं साधारण ह्या fanya भिजवून घ्यायच्या आहेत त्याच्यामध्ये. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल, जास्त वेळ ठेवला तरीसुद्धा चालेल, पण साधारण दहा ते पंधरा मिनटं तुम्ही अवश्य ठेवा. त्यानंतर बघू शकता हात लावला तरीसुद्धा हा मळ या ठिकाणी निघून जात आहे. अगदी ह्या पाण्यामुळे fanya अगदी स्वच्छ झालेल्या आहेत, घासायची सुद्धा गरज नाहीये. पण थोडाफार जे काही साईडला घाण चिकटलेली आहे ती मी अशा वापरलेल्या ब्रशने काढून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी अगदी सहजतेने आपल्या fanya ह्या एकदम स्वच्छ झालेल्या आहेत, अगदी नव्यासारख्या दिसत आहेत. तर ह्याच पद्धतीने आपण ज्या काही राहिलेल्या fanya आहेत त्यासुद्धा स्वच्छ करून घेणार आहोत. असा वापरलेला टूथब्रश घ्यायचा जेणेकरून आपल्याला एकदम इझी होतं. आणि असा ब्रश नसेल तर तुम्ही वापरलेली भांड्याची घासणी किंवा जो काही कपडे धुवायचा ब्रश असतो त्या ब्रशने सुद्धा तुम्ही ह्या fanya अगदी स्वच्छ करू शकता. अशाच पद्धतीने आपण सगळ्या fanya घासून घेणार आहोत. तर मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्ही fanya स्वच्छ करण्यासाठी कुठली ट्रिक वापरता व तुम्ही fanya कशा स्वच्छ करता ते. आता एकदा मी घासून घेतलं, त्यानंतर लगेचच आपल्याला ह्या fanya स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत आणि फरक तुम्ही लगेच बघू शकता, अगोदर fanya कशा होत्या आणि आत्ता एकदम नव्यासारख्या झालेल्या आहेत. तर आज मी तुम्हाला दाखवलेली टीप तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.